एक शिंदे तिकडे गेले, एक शिंदे इकडे आहे. तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये देशाचे प्रधानमंत्री असं म्हणतात की आपके पार चारसो पार,
जो चारशे अबकी बार चारशे पारचा नारा याच्यापूर्वी जेवढ्या प्रखरतेने होता त्याच्यातली तीव्रता आता कमी व्हायला लागले.
कुठेतरी जे आमदार आहेत, जे गेलेले खासदार आहेत ते परत येण्याची शक्यता आहे आणि आले तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेची भूमिका काय असणार?
बघा, आता हा शेवटी प्रश्न त्यांचा आहे, हा जरतरचा प्रश्न आहे. परंतु ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने, ह्या निवडणुकीला सामोरे जाण्याच्या दृष्टीने एक ताकदीने, एका आत्मविश्वासपूर्वक आम्हाला जे काय करायचं आहे, मग आमची स्ट्रॉंग मशाल आहे, उमेदवार लोकांमध्ये जायला लागले, लोकांचा प्रचंड प्रमाणावर पाठिंबा मिळायला लागला. या परिस्थितीमुळे अजूनही ही मंडळी गोंधळलेली आहेत, त्याच्यामुळे आता त्यांच्या उमेदवार निवडीच्या बाबतीत कुठेतरी घोळ होतोय. परंतु आता ह्या ज्या चुका आहेत त्या चुका त्यांना निश्चित भोवल्याशिवाय राहणार नाही. आत्मविश्वासपूर्वक त्याच्यामध्ये बोललं जात नाहीये. एक राजकीय कार्यकर्ता म्हणून आम्ही या छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करत असतो.
मधून मी दीपक कोटेकर. लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. आपण जर पाहिला तर काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा पार पडलेला आहे. कार्यकर्ता मेळाव्यामध्ये प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळेला आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार आहेत सुनील शिंदे, जाणून घ्या सर. सर काय सांगाल, सध्या आपण जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचार आपल्याला जोराने पाहायला मिळतोय. इथे जर आपण पाहिलं तर निवडणुकी उमेदवाराची जी शेवटच्या टप्प्याची प्रक्रिया सुरू आहे, असं असताना अजूनही समोरच्यांची जी उमेदवारी आहे ती सिद्ध होत नाही. काय सांगाल, कशा पद्धतीने आज तुम्हाला प्रतिसाद मिळतो?
नाही नाही याचाच अर्थ मी मगाशी म्हटलं की आता यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे, बरोबर आहे. ज्यांच्याकडे या सगळ्या बाबतीत कुठेतरी योग्य नियोजन नव्हतं या ठिकाणी, याला कारणच ते आहे की एकतर या ठिकाणी झालेली कपटनीती आणि त्याच्यातनं मग जनतेमध्ये उद्भवलेला रोष, याच्यातनं यांचा झालेला कमकुवत असा आत्मविश्वास, त्याच्यातनं या मंडळींना निर्णय घेता येत नाही. त्या विरोधात आम्ही मात्र या ठिकाणी आमचे उमेदवार पंधरा पंधरा दिवस आधी डिक्लेअर झाले, उमेदवार लोकांमध्ये जायला लागले, लोकांचा प्रचंड प्रमाणावर पाठिंबा मिळायला लागला. या परिस्थितीमुळे अजूनही ही मंडळी गोंधळलेली आहेत, त्याच्यामुळे आता त्यांचा उमेदवार निवडीच्या बाबतीत कुठेतरी घोळ होतोय. परंतु आता ह्या ज्या चुका आहेत त्या चुका त्यांना निश्चित भोवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
एक शिंदे तिकडे गेले, एक शिंदे इकडे आहे. तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये देशाचे प्रधानमंत्री असं म्हणतात की आपके पार चारसो पार, परंतु आता कुठेतरी चार दिवसापासून तुम्हीच आता म्हणाला तुमच्या भाषणामध्ये की ते बोलणं कुठेतरी दिसत नाही. मग असं असताना येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीची भूमिका काय असेल, कशा प्रकारे कशा पद्धतीने महाविकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये पुढे जाईल?
मीडियाच्या माध्यमातूनच, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातूनच आम्ही या सगळ्या गोष्टी ऐकतोय. जो चारशे अबकी बार चारशे पारचा नारा याच्यापूर्वी जेवढ्या प्रखरतेने होता त्याच्यातली तीव्रता आता कमी व्हायला लागली. आत्मविश्वासपूर्वक त्याच्यामध्ये बोललं जात नाहीये. एक राजकीय कार्यकर्ता म्हणून आम्ही या छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करत असतो आणि त्याच्यातनं आम्हाला सगळ्या गोष्टी ज्ञात होत आहेत की हळूहळू या सगळ्या मंडळींच्या या बाबतीतला आत्मविश्वास कमी व्हायला लागला. याचं कारण जनतेकडून ज्या प्रमाणात प्रतिसाद महाविकास आघाडीला मिळतोय किंवा इंडिया आघाडीला मिळतोय, हे चित्र आता काही झालं तरी ही मंडळी लपवू शकत नाहीत. कितीही त्या ठिकाणी वेगवेगळ्या मीडियावरती बंदी आणण्याचा किंवा त्यांच्या माध्यमातून दबाव आणण्याचा प्रयत्न केला तरी जनतेचा रोष त्या ठिकाणी थांबताना दिसत नाही. आणि म्हणूनच आता महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास अधिक बळावलेला आहे. ते जास्त प्रमाणात लोकांमध्ये जात आहेत, ते जास्त प्रमाणात लोकांमध्ये जाऊन आपले विचार मांडतायत. लोकांना एखादा चुकीचा काय मेसेज गेला असेल तो त्या ठिकाणी तो खोडून काढतायत आणि सगळ्या पक्षाची एकत्र येऊन मजबूत अशी झालेली ही आमची फळी ही एका ताकदीनं आणि आत्मविश्वासपूर्वक लोकांमध्ये जाते. कारण आता हे निश्चित आहे की हे दिल्लीचं तख्त आता बदलते आणि या बदलत्या तख्त्यावरती आमच्यासारखे प्रामाणिक आणि आमच्या पक्षासारखे प्रामाणिक नेते त्या ठिकाणी बसून या देशाला एक चांगली दिशा देतील.
सर, एक महाराष्ट्रात शेवटचा प्रश्न. महाराष्ट्रात एक सर्वे आहे की धनुष्यबाण जे चिन्ह आहे त्या चिन्हांवरती कुठेच कदाचित शिंदे गटाला मतं मिळत नाहीत, त्यामुळे कुठेतरी हा केविलवाणा प्रकार आहे. गेल्या वर्षीच्या निवडणुकीत जर पाहिलं तर शिवसेनेला चांगल्या जागा मिळाल्या होत्या, परंतु अजूनपर्यंत शिवसेनेच्या जागा ठरत नाहीत. कुठेतरी जे आमदार आहेत, जे गेलेले खासदार आहेत ते परत येण्याची शक्यता आहे आणि आले तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेची भूमिका काय असणार?
बघा, आता हा शेवटी प्रश्न त्यांचा आहे, हा जरतरचा प्रश्न आहे. परंतु ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने, ह्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टीने एक ताकदीने, एका आत्मविश्वासपूर्वक आम्हाला जे काय करायचं आहे, मग आमची स्ट्रॉंग मशाल आहे, ही मशाल आम्ही घराघरात पोहोचवण्यात यशस्वी झालेलो आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही कसे काम करणार आहोत हे घराघरात आम्ही पोहोचवण्यात यशस्वी झालेलो आहे आणि त्याच्यातनं आम्हाला यश मिळणार आहे. त्यामुळे बाकीचे आता का गडबडले, कसे गडबडले हे या ठिकाणी नियती ठरवणार आहे. त्याच्यामुळे मला त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा मला आता अधिक कसं वेगाने पुढे जाता येईल ते मी या ठिकाणी बघतो.
धन्यवाद सर. आपण पाहिलं तर आपल्या सोबत यावेळेला शिवसेनेचे आमदार सुनील शिंदे होते. या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा पार पडला. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी गर्दी आहे. कॅमेरामॅनने ती गर्दी दाखवण्याचा प्रयत्न करावा. ही गर्दी आहे. खरं तर कार्यकर्ता मेळाव्याला सुद्धा आता भारती कामडी यांच्या प्रचाराला वेग आलेला आहे. एकीकडे भारती कामडी यांच्या प्रचाराला वेग आलेला आहे तर दुसरीकडे अंतिम टप्प्यात देखील विरोधकांचे उमेदवार ठरत नाही. सैनिक त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व घटक कामाला लागले हे मात्र खरं. Top ten Maharashtra news Vasai Virar.